ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण चौथं, राहिले अप्पा मुंबापुरी, याचा भाग तिसरा. अप्पांचा शाळेतला अभ्यास नेहमी उत्तम असे. नियमित हजेरी, गृहपाठ, साधा पण स्वच्छ आणि नीटनेटका पोशाख, वर्गात शांत बसून पाठ ऐकणं आणि टिपणं घेणं, इतर विद्यार्थी मित्रांशी प्रेमळ पण अलिप्त मैत्री, गुरुजनांविषयी प्रेमादराची भावना, शंका विचारताना पराकाष्ठेची नम्रता इत्यादी उत्तम छात्राचे गुण अप्पांच्या स्वभावात जन्मजात होतेच आणि शिवाय ते त्यांनी प्रयत्नपूर्वक जोपासले होते, वाढवले होते. शाळेतील घारपुरे नावाच्या एका वयोवृद्ध आणि सखोल व्यासंगी शिक्षकांनी आपल्या ह्या विद्यार्थ्याची विशेष पात्रता एक दोन आठवड्यातच ओळखली आणि ह्या मुलावर विशेष मेहनत घ्यावी असं त्यांना सहजच वाटू लागलं. अप्पांच्याही चाणाक्ष दृष्टीला हे संस्कृत आणि बीजगणित शिकवणारे शिक्षक इतरांपेक्षा जास्त जवळचे दिसत होते. एखादा तल्लख बुद्धी मुलगा सर्वच विषयात चांगले गुण मिळवीत असला तरी त्याचे खास आवडते म्हणून एक दोन विषय असतातच. युवक अप्पांनाही मराठी आणि संस्कृत ह्या दोन्ही भाषा विषयात अधिक रस वाटत असे. श्री ज्ञानदेवांनी एका ठिकाणी दिलेल्या दृष्टांताप्रमाणे सांगायचं म्हणजे, स्तनात सांडून तुडुंब भरलेलं स्तन्य अर्भकानं आधाशीपणानं चोखून घेऊन ते प्राशन करावं, हीच जशी मातेची निसर्गसुलभ निर्मळ वासना असते, त्याचप्रमाणे उदंड ज्ञानसंपत्ती संपादन केलेल्या जातिवंत शिक्षकालाही नेहमी असंच वाटतं की एखादा विद्यापिपासू छात्र लाभावा आणि त्याच्याजवळ त्याला झेपेल तेवढं जास्तीत जास्त ज्ञानभांडार रितं करावं. अप्पा आणि घारपुरे गुरुजी ही शालेय गुरुशिष्यांची जोडी अशीच होती, समर्थ दाता आणि समर्थ ग्राहक.
शाळेतल्या संस्कृत विषयाच्या अभ्यासाखेरीज अप्पांनी घारपुरे गुरुजींकडून श्रीमद भगवद्गीतेची शास्त्रशुद्ध संथा घेतली. विद्यार्थ्यांची बौद्धिक कुवत पारखण्यात हे गुरुजी जसे निष्णात होते, तसाच आपल्या छात्राचा स्वभाव, मनःपिंड, संस्कार, बुद्धीचा स्वाभाविक कल याची देखील अचूक अटकळ बांधण्याची घारपुरे यांना उत्कृष्ट जाण होती आणि म्हणूनच प्रायः गीताश्लोकांबरोबरच टिळकांच्या गीतारहस्य ग्रंथाचा आणि श्री ज्ञानेश्वरीचाही परिचय त्यांनी अप्पांना करून दिला. भावार्थ गीतेची रचना नंतर 20-22 वर्षांनी गुरुवर्यांच्या हातून झाली आणि अभंग ज्ञानेश्वरी हा मूळ ज्ञानेश्वरीचा अनुवादही पुढे 2.5 तपांच्या दीर्घ कालावधीनंतर श्री स्वामींच्या सिद्ध हस्तलेखणीतून उतरला. तथापि या दोन्ही वेदतुल्य ग्रंथांबद्दलची गोडी मुळात 1921-22 या कालात शालेय गुरुजींनी अप्पांना लावली होती आणि योगायोगानं त्याच कालखंडात श्री ज्ञानेश्वर संप्रदायी असे नानामामा शेजारीच राहत असल्यानं त्यांच्याकडून गीताप्रेमवल्लीवर उत्तम सिंचन झालं होतं. गीतेच्या अभ्यासाखेरीज हितोपदेश, पंचतंत्र, विक्रमोर्वशीय, रघुवंश इत्यादी बोधप्रद आणि अभिजात संस्कृत साहित्यातील काही निवडक भागही घारपुरे गुरुजींनी ह्या संस्कृतच्या स्कॉलर विद्यार्थ्याकडून तयार करून घेतला होता. विक्रमोर्वशीय नाटकातले अंकच्या अंक युवक अप्पानं मुखोद्गत केले होते आणि तो ते क्वचित साभिनय म्हणून दाखवू लागला म्हणजे शाळेतले समवयी विद्यार्थी आश्चर्यानं अवाक होत असत. घारपुरे गुरुजींच्या मुद्रेवर खुशीचं स्मित उमटे आणि घरात किंवा चाळीत तर "आप्पा, धन्य आहे बाबा तुझ्या हुशारीची आणि पाठांतराची" असे धन्योद्गार निघत असत. श्री घारपुरे गुरुजी हे अप्पांच्या यौवन काळातच आयुष्याच्या उतरणीला लागले होते. त्यामुळं आपल्या तैलबुद्धी आणि विनम्र विद्यार्थ्यानं पुढे अध्यात्म विद्येतील आचार्यपद संपादन केलं हे पाहण्यास ते इहलोकी उरले नाहीत. मात्र त्याच शाळेतील श्री माडीवाले नामक एका शिक्षकांना अप्पांची ही आजची उच्च पारमार्थिक अवस्था निवेदन करण्यात आली होती. त्यांनाही वयोमानाप्रमाणे आज संतपदाला पोहोचलेल्या आपल्या विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्याकडे लगेच जाणं शक्य नव्हतं. तथापि इसवी सन 1969 साली दादर, मुंबई इथं प्रकाशित झालेल्या श्री दीपलक्ष्मी मासिकाच्या स्वामी स्वरूपानंद विशेषांकाच्या प्रकाशन सोहळ्यास श्रीयुत माडीवाले गुरुजी आवर्जून उपस्थित राहिले होते.
आपले चार शब्द सांगताना त्यांच्या भावना किती हेलावल्या होत्या हे इथं शब्दांकित करणंच अशक्य. त्यानंतर श्रीयुत माडीवाले गुरुजी एकदा कुटुंबियांसहित पावसला गेले होते, हे विशेष. आज इथंच थांबूया. या चौथ्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.